नंदुरबार जिल्ह्यातील पहिले दारूबंदीसाठी असलोद गावात मतदान. शहादा तालुक्यातील असलोद येथील महिलांनी घेतला दारूबंदीचा निर्धार. असलोद येथे प्रशासकीय व्यवस्थेत दारूबंदीसाठी मतदान झाले. असलोद गावात दारूमुळे अनेकांची कुटुंबे झाली होती उद्ध्वस्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील असलोद हे तसे लहानसे गाव, पण या गावात दारूमुळे अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. यामुळे असलोद गावातील महिलांनी एकत्र येत दारूबंदीचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी तहसीलदारांकडे निवेदनही सादर केले आणि मतदान करून दारूबंदी करण्याचा निर्णय घेतला. अशातच जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या असलोद गावात काल सकाळी अकरा वाजेपासून मतदानाला सुरुवात झाली होती. गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला यांनी मतदानाला सुरुवात केली होती. चार वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया सुरू होती. प्रशासकीय व्यवस्था देखील तेथे करण्यात आली होती. त्याचबरोबर शहादा येथील तहसीलदार देखील तेथे उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, ग्रा- जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी रसिक गावित.